जळगाव जिल्ह्यातील वरणगाव येथील 80 नागरिक हे नेपाळ येथे पर्यटनासाठी गेलेले होते. त्यापैकी 40 नागरिकांची बस काठमांडू येथे काल सकाळी 11:30 वाजता दरीत कोसळली आहे. दुःखद बातमी अशी की या दुर्घटनेत 40 जणांपैकी 24 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी हाती आली आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगावसह परिसरातील 80 जण नेपाळ दर्शन करण्यासाठी जात असताना काठमांडू शहराच्या जवळ असलेल्या खैरणी नदीमध्ये एक बस कोसळून अनेक जण ठार झाल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्यांच्या बाबत या प्रवाशांना अद्याप अधिकृत माहिती मिळू शकली नसल्याचं आपलं परिजन सुखरूप आहेत का असा प्रश्न या नातेवाईकांना पडलाय. Tejwarta news network, Jalgaon.
Hello, कसको निस्केर बस्यो? निस्किसक्यो, म त यता आइसक्यो, अहिले एकछिनमा आउँछु, अहिले एकछिनमा आउँछु।